Come on Jijau, Jijau, come on Ekta. प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचं आहे. रशी सोडू नका शेवटपर्यंत. कोणताही संघ जिंकला हारला तरी रशी सोडू नका. Come on, come on Jijau, come on, come on Jijau, Jijau. Okay. आणि या ठिकाणी एकता संघ विजयी झालेला आहे. एकता थांबा, मैदानातच थांबा.
सगळे संघ इकडचे शंभर टक्के नाही, तो जिंकणार आहे.
हो, बॅटिंग पिच आहे इकडचं.
तुम्हाला जरा गॅप देऊया, दमलेले आहेत एकता संघातले, तुम्ही थोडा गॅप घ्या. तोपर्यंत पुरुषांचा पहिला सामना देवरुख बी
ए ओंकार, जाय जाय ना तिकडे.
देवरुख बी विरुद्ध मंडप डेकोरेटर मैदानात या. देवरुख बी विरुद्ध मंडप डेकोरेटर.
कोणीकडे जागा आहे?
देवरुख बी विरुद्ध मंडप डेकोरेटर्स लगेच मैदानात यायचं आहे. त्यानंतर होणारा पुरुषांचा सामना मॉर्निंग क्रिकेट क्लब देवरुख विरुद्ध नगरपंचायत ए. आता होणारा सामना नगरपंचायत देवरुख.